काय करायला आहास?
अरे, तो एक आपल्याला नवस घ्यायचा आहे.
हा.
परफेक्ट 100% काम झाला पाहिजे.
परफेक्ट 100% करू तुम्ही.
90% काम झाला पाहिजे, 10% तुझ्या.
हा, नाही, त्या पण करीन मी. हा, अख्खा मला माहीत आहे.
असा नवस आहे.
हा.
मला चार बायका.
असं? तर भांडता हा ते?
तर
पण तो ओढा काय करीत चार बायका
त्याच्यावरती तो नवस आहे, तर एक लग्नाची, एक पाटकर, ना एक पोटकर, एक पल्हेरी आहे.
हा. हा.
एक पल्हेरी.
असं?
तर त्यातली एक जी आहे ना, ती मोप भांडते.
चमचा असा हवी ती.
हा.
तर तिला सोडून त्या बिसरी आहे ना, तर त्या एक एक करून मरायला पाहिजे, असा नवस घ्यायचा आहे.
हा. असं? असं? पण <clears throat> कोड्या चार जणी आहात?
हो.
तर ते म्हणजे त्यांचा भांडण चांगला होया बा, म्हणजे होय.
ज्या भांडत्या ना, एक नाही भांडत.
हा. हा?
दुसऱ्या भांडत्या ना, त्या एका पाट एक मरायला पाहिजे, असा करून
असं?
पाठोपाठ.
तर मी तसा भगत आहो. ना एमसी आमची म्हणजे एकदम.
ते तर एम ना भूतान बितान देव बी तुम्ही मिलोफी ना?
मिलोफी ना आम्ही.
असं, हा.
हा, हा.
काही सेटिंग बिटिंग काय आहे, काय?
एम तर काय माझ्या समोर काहीच नाही.
असा?
हा.
मग तू मोठा भगत असा?
हा.
तर त्या तुला अनखवायचं त्याला ना काय ते मला दे करून.
हा. चालेल. आईला. तिघे जणी ना, एकीच चांगलं. हा. कसा करू?
एका पाठोपाठ एक मरा पाहिजे, भांडून मरा पाहिजे त्या तिघे हा त्या असा.
असं?
बस, एकूच नाही.
वा. काय मग त्याला काय पुरवायचा?
दर वरीस एक एक वरीस त्याला आपण देव, आता काय आपल्या काय पोटचा देव का पाठचा देव पण नको, पण आपले बकरान देव मग. हो, बकरान देव.
असं? अरे देवा, फार मोठा नवस आहे.
एमाला आपल्या एम, एमाच्या हातात सगळं आहे.
एम, एम. हा, तू
एम देवाच्या हातात सगळं आहे. देव
तुला माहित आहे ना एम, मी काय मग चिडलो का मग तू माझे जवळ येतोस. हा? ते लवकरच कर.
काही कमिशन हो ते हो देऊन टाकू मग. 90% तू काम कर, 10% आम्ही आहोत.
हो, हो.
जोरात बोल ना, त्याला ऐकायला जायला पाहिजे ना ते. हा, ते इमारत, इमारत, हा.
चलो, खाशील ते खाशील, मला खाशील. देवा दा. ये कुठंतरी बांध.
कमरेला बांध.
माझे का त्यांचे?
त्यांचे मी म्हणजे तुझेकड ना. कुठंतरी ठेव दगडाखाल.
सांग.
हा.
दाबून.
का दगडा हाडो?
चढ.
म्हातारे होत ना.
ते मर्डर केस बीस होती नको ना?
नको.
हे आपले त्याचे कुठेतरी
लावू.
खोसून ठेव एखादी सा.
ना वायदा कव्हाचा करू?
तीन हा, तर 3 वर्षांत मेला तरी काय फरक पडतो असा?
असा एक एक वर्षाला एक एक.
एक एक म्हणजे 20-20 कराय असा काय असा.
हा, त्या पैसे बदलले पाहिजेत ना.
असं.
वर्ष श्राद्ध कराय बरं ना, तिघी मेला तर काय करशील? तर मारून टाकला असा हॉल.
असा काय? चालेल, पण मी सांगतो, मी असा भगत आहो ना का, नाही तर माझ्या अंगास येईल, अख्खा करायला लागेल तुला.
तू देवाचा भगत आहेस का भूतांचा का यमाचा?
यमाचा.
सांग.
हा.
सांग.
मग त्याला चहा पाणी द्यायला लागेल, सांग, पुरावा आहे
करू ना, तुझ्या मध्यस्थी आहे ना.
असं तो सांगत होतो, सांग.
हा, हा.
टाइम करशील म्हणजे त्याला
हवी ना, भांडते ना, ती पहिली मर समजायचा का ती फार वाईट.
नाही ना, ते मी पाहाला अख्खा ते.
असं?
कोण आहे ती भांडते ती, मला अख्खा माहित आहे ते.
तिलाच मला मार, मरत असते.
लग्नाची हुई, लग्नाची.
मोठी ती.
ती
लग्नाची हुई ती भांडत होती.
हा.
ती मराय भाजा.
ती मोठी.
मला सगळा दिसत नाही हातावर माझे.
सांग.
हा, असा मी भगत आहो.
दिसता.
हा? यम काय, यमाचे पुढं मी आहो.
सांग, सांग.
हा, कसा न्यायचा, कोणाला काय करायचं ते माझ्या हातात आहे.
घालवायचं आणायचं ते.
तिथे दुसऱ्या दुसऱ्यांना एंट्री नाही ना तिथं?
नाही ना, तिथं नाही ना.
तुमचं कसं ते जोडेल असं कसं ते?
हा, हा.
साहेब, क्लार्क, शिपाई असं तर तुमचं नाताच आहे ना.
हो ना, पण हे तुम्हाला सांगलाय तसा करायला लागल.
हा, चाल, चाल, चाल.
हा? ना कोण मला दिसते कोण जास्ती भांडते ती.
तीच बसवून दे.
चालेल. आता काय करू?
आता मग त्याला दिला असता तर आणखी.
मोड आता.
हा, हा.
बसत होते आता. पाया पड भगताचे, होणा करून दिला तर.